सध्या सणासुदीचे दिवस असून विविध फुलांच्या मागणीत वाढ झाली आहे. अतिवृष्टीमुळे फुलांच्या बाजारपेठेत आवक कमी असल्याने दरात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सणासुदीच्या दिवसात फुलांची दरवाढीची झळ ग्राहकांना सोसावी लागत आहे. दरम्यान उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचा खर्चही निघत नाही. मात्र दलाल अव्वाच्या सव्वा भाव लावून मालामाल होताना दिसून येत आहे. लाडक्या बाप्पा पाठोपाठ घरोघरी गौरीचे आगमन झाले आहे. या सण उत्सवात फुलांचे भाव गगनाला भिडले आहे. शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावात घेतलेल्या फुलांना बाजारात किलोला हजारांचा भाव आलाय. यात ग्राहकांसह शेतकऱ्यांची लूट होत असल्याची ओरड होत आहे. इतर वेळी दोनशे रुपये राहणाऱ्या शेवंती फुल आठशे रुपये किलो, गुलाब हजार ते बाराशे रुपये प्रति किलो, तर झेंडू फुलं अडीचशे ते तीनशे रुपये किलो याप्रमाणे विकल्या जात आहे. शेतकऱ्यांकडून कमी भावात फुलांची खरेदी करण्यात आली. मात्र बाजारात फुलांचे भाव बघून शेतकरी आश्चर्यचकित झाले आहे. वाढलेले फुलांचे दर सर्वसामान्य भाविकांना परवडणारे नाहीत.
आज आज शेवंतीचे जर भाव पाहतो म्हणून मार्केटचे तर आज जवळपास सातशे ते आठशे रुपयेपर्यंत शेवंतीचे भाव आहे. आणि गुलाब जर पाहतो म्हणलं, गुलाबाचे भाव मार्केटचे हजार बाराशेच आहे. फक्त आमच्या इथे पाहतो म्हणलं भाव शेतकऱ्यापासून आज म्हणजे शंभर तीनशे आठशे भाव आहे. पण मार्केटचे भाव पाहतो म्हणलं तर गुलाबाचे हजार ते बाराशे पर्यंत. आज आमच्यापासून जर गुलाबाचे भाव पाहतो म्हणलं तर जवळपास दीडशे रुपये किलो आणि झेंडूचे जर घेतो म्हणलं आज सातशे रुपये भाव आले आम्हाला. आठ रुपये घेते, पण आज पाच हजार रुपये वाढून देते. पण मार्केटच्या हिशोबानं आम्हाला म्हणजे पैसा मिळत नाही. अशी स्थिती हानी आहे. हे जर जर गव्हर्नमेंट मार्केटमध्ये आम्हाला जर भाव दिले तर आम्ही म्हणजे आज म्हणजे काही ना काही आम्ही सुधरली असतो. एक तर आमचं पावसामुळे इकडे हानी होते आणि इकडे आज जो माल निघालो या पावसामुळे अजिबात पाऊस पडला नाही. त्यामुळे हे लोकल माल यायचे, हे लोकल माल आले नसल्यामुळे आज म्हणजे चौपट भाव झाले. काय नाव? माझं नाव अशोक अर्जुनराव ठावरे.
जे भाव आहे हे थोडे गगनालाच भिडलेले आहे. या वर्षाच्या पावसानं सगळा पावसामुळे सगळे भाव वाढलेले आहे. पाऊस खूप झाला आहे. जिथून मालाची आवक आहे तिथे पाऊस खूप आहे. त्याच्यामुळे शेवंती तीन चार प्रकाराच्या चारशे रुपये किलोचं एक आहे, सहाशे रुपये किलो एक आहे आणि एक सातशे रुपये किलो आहे. असे तीन ते चार प्रकारमध्ये आपण माल मागवतो. त्या सगळ्याचे फोटो आपल्या समोर जे आहे ते समोर लाईव्ह आहे.
शेवंतीचा काय भाव आहे सध्या?
शेवंती चारशे रुपये, सहाशे रुपये आणि सातशे रुपये.